परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात कोर्टात सुनावणी पार पडली. सोमनाथच्या आईची बाजू मांडायला दुसरं तिसरं कुणी नाही तर खुद्द प्रकाश आंबेडकर कोर्टात उपस्थित होते. बऱ्याच दिवसांनंतर काळ्या कोर्टात आलेल्या बाळासाहेबांनी या प्रकरणात सरकारच आरोपी असल्याचं सांगितलं. कोर्टाच्या एसआयटीची मागणी सुद्धा आंबेडकरांनी केली आहे. पाहुयात हा एक स्पेशल रिपोर्ट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, माजी खासदार, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आज पुन्हा एकदा आपल्या जुन्या भूमिकेत म्हणजेच वकिलाच्या भूमिकेत ते दिसून आले. प्रकाश आंबेडकरांनी आज पुन्हा एकदा काळा कोट अंगावर चढवला. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात ते हजर होते. परभणी हिंसाचारानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशींच्या आईची बाजू त्यांनी मांडली. त्यांनी स्वतः कोर्टाच्या आवारातील काळ्या कोटातील आपला फोटो ट्विट केला. या प्रकरणामध्ये सरकारच आरोपी असल्याचा दावा यावेळी आंबेडकरांनी केला. कोर्टानं एसआयटी नेमावी अशी मागणी सुद्धा आंबेडकरांनी केली. या प्रकरणी हायकोर्टानं राज्य सरकारला उत्तर देण्यासाठी नोटीसही बजावली आहे.
मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरीनंतर कोणी निर्णय घ्यायचा, कसा निर्णय घ्यायचा, त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची, या संदर्भात कायदा अपुरा आहे. प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे, तेव्हा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पेटिशनरने धरणं योग्य नाही. माझी असताना देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल डेथची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती. त्याला आरोपी करणार आहे मी, पुढच्या वेळेस त्याला आरोपी म्हणून आणणार आहे CIDला.
पुढच्या सुनावणीमध्ये सीआयडीलाही आरोपी करणार असं आंबेडकरांनी सांगितलंय. राजकारणामध्ये रमले असले तरी पेशानं मात्र वकील असलेले प्रकाश आंबेडकर याआधी काळा कोट घालून कोर्टात कधी हजर होते यावरही एक नजर टाकूयात. 2024 मध्ये ईव्हीएम विरोधात चेतन अहिरेंच्या याचिकेच्या सुनावणीमध्ये युक्तिवाद झाला. पीपल्स एज्युकेशन सोसायटी विरोधात स्वतःच्याच याचिकेमध्ये खटला लढवला. रिपब्लिकन चळवळीतील अनेक प्रकरणांमध्ये स्वतः युक्तिवाद केला. 2008 मध्ये सोनिया गांधी आणि शरद पवारांविरोधात शेतकऱ्यांच्या बाजूनं वकीलपत्र त्यांनी सादर केलं. 2019 मध्ये 12 लोकसभा मतदारसंघातील निवडणूक रद्द करण्यासाठी मुंबई हायकोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली. लवासामध्ये काही आदिवासींच्या जमिनी बळकावत असल्याचा खटला देखील त्यांनी लढवला. मुंबईमध्ये एका बिल्डरनं आदिवासी महिलेची जमीन बळकावल्याचा खटला आणि त्या महिलेचं वकीलपत्र सुद्धा त्यांनी कोर्टात सादर केलं. बदलापूरप्रमाणे समिती नेमण्याआधी आम्हाला सरकारचं म्हणणं ऐकून घ्यावं लागेल असं मत कोर्टानं दिलंय.
बाळासाहेब आंबेडकर अतिशय प्रॅक्टिकल राजकारणी म्हणून ओळखले जातात. कायद्यामध्ये असलेल्या तरतुदींची त्यांना जाण आहे. त्यामुळे सूर्यवंशी मृत्यू प्रकरणामध्ये काय काय होऊ शकतं याचा अंदाज त्यांना आहे. 29 एप्रिलला पुढची सुनावणी होणार आहे. त्यावेळीही बाळासाहेब आंबेडकर युक्तिवाद करणार आहेत. आता त्यांना यामध्ये कितपत यश येतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, ABP Majha.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.